नमस्कार, मी UmeshSanas. आपण पाहताय sankalp news Marathi. दोन हजार चोवीसच्या लोकसभेची रणधुमाळी सुरू झालेली आहे. कवी दुष्यंत यांची एक कविता आहे, हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं है, हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं है, मैं तो चाहता हूं कि ये सूरत बदलनी चाहिए, मेरे सीने में नहीं तेरे सीने में सही, कहीं भी हो ये आग लेकिन आग जलनी चाहिए. कवी दुष्यंत यांची ही कविता सध्याच्या राजकारणात कोण जगत असेल तर ते म्हणजे RahulGandhi आहेत. ही व्यवस्था बदलली पाहिजे, या व्यवस्थेत बदल झाले पाहिजेत आणि ही व्यवस्था ही सर्वसामान्य माणसाला त्रास देणारी व्यवस्था आहे हे जाहीरपणानं अनेकदा बोलण्याचं धाडस राज्यकर्ता म्हणून राहुल गांधींनी दाखवलेलं आहे आणि हे राहुल गांधींचं खऱ्या अर्थानं वेगळेपण आहे. बरीच वर्ष झाली त्याला काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचं एक शिबिर होतं, त्या शिबिरात राहुल गांधींनी भाषण केलेलं होतं आणि ते भाषण जे आहे ते विशेष लक्षात राहिलं. त्या भाषणात राहुलजी म्हणाले होते, त्या भाषणात त्यांनी मांडलेला मुद्दा होता की माझं आयुष्य कसं गेलं. त्यांनी सांगितलं, इंदिराजींच्या हत्येचा प्रसंग सांगितला. मी शाळेतून घरी आलो, अचानक आम्हाला घरी बोलवलं, शाळेतल्या शिक्षकांनी काही सांगितलं नाही. घरी आल्यावर कळालं की माझ्यावर अत्यंत प्रेम करणारी माझी आजी गेलेली आहे. रक्ताच्या थारोळ्यात आजी पडलेली होती, तेही पाहिलं. RahulGandhi त्या भाषणात पुढं असं म्हणाले, शाळेमध्ये असताना मला मित्र कमी होते, पंतप्रधानांचा नातू म्हणून शिक्षक जे आहेत ते लांबून बोलायचे, इतर सहकारी विद्यार्थी हेही फारसे जवळ यायचे नाहीत. अशा परिस्थितीत शाळेतून घरी आल्यानंतर मला खेळण्यासाठी कुणीतरी एखादा सहकारी निवडायला लागायचा. आजी मरण पावली, आजीची हत्या झाली, आजीवर गोळ्या झाडल्या हे घरात आल्यावर कळालं. आणि रोज माझ्याशी बॅडमिंटन खेळायला येणारा, रोज माझ्याशी खेळणारा, रोज माझा संध्याकाळचा माझा पार्टनर जो होता त्या बेअंत सिंगनं, त्या मारेकऱ्यानंच माझ्या आजीला मारलं हे कळाल्यानंतर माझं भावविश्व जे आहे ते खऱ्या अर्थानं कोसळलं. एका बाजूला आजी गेल्याचं दुःख होतं आणि दुसऱ्या बाजूला मित्रही कायमचं संपल्याचं दुःख होतं. हे दुःख अत्यंत समर्पक शब्दात राहुल गांधींनी काँग्रेस कार्यकर्त्यांपुढे मांडलं होतं. अठरा वीस वर्षापूर्वीचं राहुलजींचं हे भाषण लोकांना विशेष आवडलं आणि हा तरुण भारताच्या राजकारणात काहीतरी करू शकेल अशा प्रकारची आशा जो आहे ती सर्वांनाच वाटू लागलेली होती. नंतरच्या काळात राहुल गांधींच्या विरुद्ध एक मोठं कॅम्पेन चालवलं गेलं. त्या कॅम्पेनला अनेक लोक बळी पडली.
ते कॅम्पेन भारतातल्या सगळ्या तमाम जनतेला खरं वाटू लागलं, एवढं प्रभावीपणानं ते कॅम्पेन चालवलं गेलं. RahulGandhi हा एक बुद्धिमान तरुण नाही आहे, हा बुद्धिमान राजकारणी नाही आहे, तर हा एक पप्पू आहे हे दाखवण्यासाठी हजारो रुपये खर्च केले गेले आणि राहुल गांधींची प्रतिमा डागळण्याचा प्रयत्न केला गेला. राहुल गांधींची प्रतिमा त्यामुळे डागळली, त्याचा काँग्रेसला दुष्परिणाम भोगावा लागला, त्याचा राहुल गांधींना वाईट परिणाम सहन करावा लागला, त्यामुळं फार मोठं नुकसान भारतीय राजकारणाचं झालं. परंतु एखाद्याच्या व्यक्तिमत्वावर इतका प्रहार केल्यानंतर, इतका हल्ला केल्यानंतर अनेक वर्तमानपत्रांमधून, अनेक इलेक्ट्रॉनिक्स माध्यमांमधून RahulGandhi पप्पू आहेत, RahulGandhi यांची बौद्धिक बुद्ध्यांक कमी आहे अशा प्रकारचे व्हिडिओ सतत व्हायरल केल्यानंतरही आज हा माणूस भारताच्या राजकारणामध्ये ठामपणानं उभा आहे, ही सगळ्यात जमेची गोष्ट आहे असं मला वाटतं. RahulGandhi पप्पू आहेत का? राहुल गांधींना राजकारणाचं आकलन कसं आहे? राहुल गांधींचं राजकीय नेतृत्व किती यशस्वी होईल या प्रश्नांची उत्तरं काळ देईल. परंतु राहुल गांधींच्या विरुद्ध एखादी मोठी मोहीम राबवून RahulGandhi यांचा बुद्ध्यांक कमी आहे आणि ते पप्पू आहेत असं दाखवण्याचा प्रयत्न ज्यांनी केला त्या लोकांना RahulGandhi यांच्याबद्दल भीती वाटत होती. राहुल गांधी यांच्या व्यक्तिमत्वाची, राहुलजींच्या कर्तृत्वाची आणि RahulGandhi यांच्या बुद्ध्यांकाची भीती वाटणं याचा अर्थ राहुल गांधींकडे निश्चित काहीतरी वेगळेपण आहे, राहुल गांधींकडे काहीतरी निश्चित खास आहे असं म्हणायला हरकत नाही. राहुल गांधींनी अलीकडे केलेल्या दोन ज्या भारत जोडो यात्रा आहेत, पहिली भारत जोडो यात्रा जी आहे ती राहुलजींच्या अनेक अर्थाने गाजली, पण त्याहीपेक्षा दुसऱ्या भारत जोडो यात्रेचा शेवट समारोप राहुलजींनी महाराष्ट्रात केला. या यात्रेचा समारोप मला धारावीत करायचा आहे, मुंबईत करायचा आहे हे राहुलजींनी जाहीरपणानं सांगितलं आणि अशांत झालेल्या मणिपुरातून राहुल गांधींनी भारत जोडो यात्रा भाग दोनचा प्रारंभ केला. ही गोष्ट सुद्धा RahulGandhi यांचं वेगळेपण दाखवते. गेल्या दहा वर्षात म्हणजे या देशाचं पंतप्रधानपद नरेंद्र Modi यांना मिळाल्यानंतर काँग्रेसचा अत्यंत मोठा संघर्षाचा कालखंड जो आहे तो RahulGandhi यांच्या नेतृत्वाखाली सुरू आहे. या कालखंडात RahulGandhi यांना अनेक जण सोडून गेले, काँग्रेसपासून अनेक जण दुरावले, पण RahulGandhi अढळपणानं, निश्चयानं आपल्या ध्येयापर्यंत जाण्यासाठी प्रयत्न करतायत. राहुल गांधींनी कुठं माघार घेतलेली नाही. राहुल गांधींना ईडीच्या नोटीस आल्या, ईडीनं राहुल गांधींची चौकशी केली, सोनियाजींना म्हणजे राहुल गांधींच्या आईला ईडीच्या नोटीस आल्या, त्यांची चौकशी केली. काँग्रेसचं खातं निवडणुकीच्या तोंडावर जे आहे ते गोठवण्याचा प्रकार जो आहे तो निवडणूक आयोगाकडून केला गेला. अनेक प्रकारचे अन्याय राहुल गांधींवर झाले, अनेक प्रकारच्या संकटांना त्यांना तोंड द्यावं लागलं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की एवढ्या सगळ्या संकटांना तोंड दिल्यानंतर सुद्धा RahulGandhi माघार घ्यायला तयार नाहीत, RahulGandhi पाठीमागं वळून जायला तयार नाहीत. RahulGandhi हा एक संघर्ष योद्धा आहे अशा अशा स्वरूपाची स्वतःची प्रतिमा भारतीय जनतेसमोर आणण्यामध्ये RahulGandhi यशस्वी ठरलेले आहेत. राहुल गांधींची भाषणं ऐकल्यानंतर संसदेची आणि संसदेबाहेरची RahulGandhi हे पप्पू नाहीत, राहुल गांधींना पप्पू म्हणणारी माणसं हीच पप्पू आहेत अशी समजूत भारतातल्या ग्रामीण भागातल्या सामान्य माणसांनी, शहरी भागातल्या युवकांनी आणि महानगरातल्या बुद्धिवंतांनी नक्की करून घेतलेली आहे. मणिपूर अशांत झालेला आहे, मणिपुरात देशाचे पंतप्रधान जात नाहीत, मणिपुरातली सामान्य जनता असहाय्य झालेली आहे. अशा वेळी मणिपुरातल्या सामान्य जनतेच्या हक्कासाठी, सामान्य जनतेला धीर देण्यासाठी आणि सामान्य जनतेच्या डोळ्यातली आसवं पुसण्यासाठी भारतातला भारतीय राजकारणातला एका राजकीय पक्षाचा प्रमुख असलेले राजीव गांधी मणिपूरमध्ये गेले आणि तिथल्या सर्वसामान्यांमध्ये ते मिसळले. ही गोष्ट भारतीय राजकारणाच्या दृष्टीने अत्यंत जमेची आहे. Cambridge विद्यापीठ असू देत नाहीतर Harvard विद्यापीठ असू देत, परदेशातल्या विद्यापीठांमध्ये भारताची आजची अवस्था काय आहे, आजचा भारत कोणत्या दिशेनं जातो आहे हे समजावून घेण्यासाठी RahulGandhi यांना बोलावलं जातं. हे RahulGandhi यांच्यासाठी असणारं आणखी एक मोठं यश. ह्या सगळ्या यशाचं मूल्यमापन करत असताना गेल्या दहा वर्षात राहुलजींच्या नेतृत्वाखालती काँग्रेसनं ज्याही निवडणुका लढवल्या त्यातल्या बहुतांश निवडणुका ज्या आहेत ते काँग्रेस हरलेली आहे, हेही आपल्याला विसरून चालणार नाही. म्हणजे ज्याला सार्वजनिक जीवनात काम करायचं आहे आणि ज्याला राजकारणात भाग घ्यायचा आहे त्याला निवडणुका जिंकण्याचं तंत्र स्वतःला आत्मसात करणं गरजेचं आहे. तुम्हाला जर निवडणुका जिंकता आल्या नाहीत तर तुमचं नेतृत्व लोक फार काळ स्वीकारणार नाहीत. निवडणुका जिंकल्याच पाहिजेत, निवडणुका जिंकून सत्तेत आलं पाहिजे आणि सत्तेशिवाय खऱ्या अर्थानं समाज परिवर्तन करता येणार नाही, सत्ता हातात असल्याशिवाय व्यवस्थेत बदल करता येणार नाही. त्यासाठी राहुल गांधींना सत्ता मिळणं गरजेचं आहे. एक वेळ RahulGandhi यांना संधी मिळणं ही आवश्यक गोष्ट आहे असं RahulGandhi यांच्या कट्टर विरोधकांनाही वाटतंय. RahulGandhi यांचं भारत जोडो यात्रा दोन मधलं मुंबईतलं भाषण हे खऱ्या अर्थानं वेगळं होतं. RahulGandhi यांनी या व्यवस्थेतल्या काही गोष्टी सांगितल्या की या देशातल्या मुठभर उद्योजकांकडं म्हणजे एकूण बावीस उद्योजकांकडे जे आहे ते या देशातल्या सत्तर कोटी लोकांकडे जेवढी संपत्ती आहे तेवढी संपत्ती आहे आणि ही विषमता दूर झाली पाहिजे हे RahulGandhi जे आहेत ते तिथं सांगत होते. पंतप्रधान नरेंद्र Modi हा आपल्या समोर असलेला जो आहे व्यक्ती आहे, ही व्यक्ती म्हणजे केवळ मुखवटा आहे, त्याच्या पाठीमागचे चेहरे वेगळे आहेत हेही RahulGandhi यांनी जाहीरपणानं सांगितलं. RahulGandhi यांचं हे धाडस, RahulGandhi यांच्या बोलण्यातली क-, तळ-, तळमळ आणि RahulGandhi यांनी या संपूर्ण व्यवस्थेमध्ये बदल करण्याच्या संदर्भामध्ये मग ओबीसी समाजाला, दलितांना, भटक्या विमुक्तांना या व्यवस्थेमध्ये विशेष स्थान देण्यासाठीचे प्रयत्न असतील किंवा राजकीय व्यवस्थेमध्ये सर्वांना स-, समाविष्ट करून घेण्यासाठीच्या सांगितलेल्या गोष्टी असतील, RahulGandhi यांचं वेगळेपण जे आहे ते सर्वार्थानं दिसतं.
या सगळ्या गोष्टीचा उहापोह केल्यानंतर RahulGandhi निवडणुकीच्या राजकारणात यशस्वी कधी होणार आणि कसे होणार हा प्रश्न आपल्याला पडल्याशिवाय राहत नाही. निवडणुकीच्या राजकारणात यशस्वी व्हायचं असेल तर काही गोष्टी कर-, कराव्या लागतात. राहुल गांधींनी जपानमधून घेतलेल्या राफेल तोफांच्या संदर्भामध्ये काही प्रश्न उपस्थित केले आणि त्या संदर्भामध्ये केंद्र सरकारवर आणि संरक्षण मंत्रालयावर जी आहे ती टीकेची झोड उठवली आणि राफेल तोफांच्या खरेदीमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे असा मुद्दा मांडला. RahulGandhi मुलाखती देतात, RahulGandhi भाषणं करतात, RahulGandhi वातावरण तयार करतात, परंतु RahulGandhi त्या प्रश्नांसाठी रस्त्यावर येऊन लढत नाहीत. ही RahulGandhi यांच्यासाठीची सगळ्यात मोठी अडचण आहे. RahulGandhi यांना निवडणुकीच्या राजकारणात यश न मिळण्याचं सगळ्यात मोठं कारण जे आहे ते हे आहे. राहुल गांधींनी एल आय सीनं अदानी साहेबांना दिलेल्या कर्जाच्या संदर्भात मुद्दे उपस्थित केले. स्टेट बँकेनं अदानी यांच्यावर दाखवलेल्या विशेष मेहरबानीबद्दल प्रश्न उपस्थित केले आणि काँग्रेस कार्यकर्त्यांनी जे आहे ते प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दोन दिवस निदर्शनही केली. त्यानंतर पुढं काय? त्यानंतर काँग्रेसनं काय केलं? त्यानंतर हे आंदोलन पुढं रेटवण्यासाठी काँग्रेस कार्यकर्त्यांनी काय केलं? त्यासाठी काँग्रेस कार्यकर्त्यांना राहुल गांधींनी कोणता आदेश दिला का? यातलं काहीही RahulGandhi करू शकले नाहीत हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. या देशातल्या अनेक उद्योजक असलेल्या संस्था, अनेक उद्योग, अनेक सार्वजनिक संस्था ज्या आहेत, अनेक सार्वजनिक बँक, अनेक सार्वजनिक कंपन्या ज्या आहेत त्या केंद्र सरकारनं विकल्या आणि उद्योजकांनी त्या कवडी मोलानं विकत घेतल्या. ही व्यवस्था मला अधिक चांगली कळते. या व्यवस्थेच्या आत काय चाललेलं आहे हे मला इतरांपेक्षा अधिक चांगलं माहिती आहे आणि म्हणून मला Modi घाबरतात असं मुंबईच्या भाषणात राहुल गांधींनी सांगितलं. अगदी खरं आहे. ही व्यवस्था इतर कोणापेक्षा राहुल गांधींनी आतून कशी चालते हे जवळून पाहिलेलं आहे. त्यामुळे या व्यवस्थेत कोण काय करत आहे आणि आपला स्वार्थ कसा साधत आहे हे इतरांपेक्षा RahulGandhi यांना अधिक चांगलं समजतं. मात्र हे सगळं चालू असताना आपण जेव्हा कोणावर काही आरोप करतो, आपण जेव्हा काही गोष्टीचं सत्य संशोधन करतो, त्यावेळी त्यासाठी रस्त्यावर येऊन लढाई करण्याची, संघर्ष करण्याची राजकीय पक्षाची तयारी लागते. त्यासाठी राजकीय पक्षाच्या नेतृत्वाला स्वतः रस्त्यावर यावं लागतं. राहुल गांधींच्या बाबतीत हे घडत नाहीये. RahulGandhi या बाबतीत कमी पडतायत आणि म्हणून काँग्रेस पक्षाला सत्तेवर येण्यासाठी अडचण होतीये, हा सगळ्यात मोठा निष्कर्ष आहे असं मला वाटतं. म्हणजे या देशातल्या Modi सरकारला कोणीच हरवू शकणार नाही. Modi सरकार हे स्थावर आणि अतिशय स्थिर झालेलं सरकार आहे अशातला भाग नाही. पंजाब आणि हरियाणातल्या सर हरियाणातल्या शेतकऱ्यांनी आपल्याला असं दाखवून दिलं की जर एकजूट असेल, चिकाटी असेल, सातत्य असेल, प्रयत्न असेल आणि जिद्द असेल तर केंद्र सरकारला माघार घ्यायला भाग पाडण्याची क्षमता जी आहे ती शेतकऱ्यांकडे आहे, हे शेतकऱ्यांनी दाखवलं. जी गोष्ट शेतकऱ्यांना जमली ती गोष्ट काँग्रेसला का जमत नाही?
इस्रायलकडनं पेगासस सारखं जे आहे ते एक तंत्रज्ञान भारत सरकारनं खरेदी केलं आणि विरोधी पक्षाच्या राज्यकर्त्यांचे, विरोधी पक्षाच्या नेत्यांचे जे आहे ते फोन टॅपिंग करण्याचा प्रकार केला. अशा प्रकारचे फोन टॅप केल्याचा मुद्दा राहुल गांधींनी जे आहे ते काढला. त्या संदर्भात पुढं काय केलं, एखादी प्रेस कॉन्फरन्स घ्यायची, एखादा एखादी जाहीर सभा घ्यायची, तिथं हे मुद्दे मांडायचे, लोकांना त्याबद्दल आवाहन करायचे. माध्यमं जी आहेत ती राहुल गांधींच्या बाजूची नाही आहेत, माध्यमं जी आहेत ती विकली गेलेली आहेत. गोदी मीडिया राहुल गांधींना प्रसिद्धी द्यायला तयार नाही, गोदी मीडिया राज्यकर्त्यांना प्रश्न विचारायला तयार नाही. हे सगळं खरं असलं तरी आपण जे प्रश्न मांडलेले आहेत त्या प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी, त्या प्रश्नांचा पाठपुरावा करण्यासाठी काँग्रेस रस्त्यावर का उतरत नाही हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. गेल्या दहा वर्षात महागाई कमालीची वाढली. तीन चारशे रुपयाचा असलेला घरगुती गॅस सिलेंडर जे आहे ते एक हजार रुपयाच्या पुढे गेला. पेट्रोल जे पासष्ट ते सत्तर रुपये काँग्रेसच्या कालखंडामध्ये होतं प्रति लिटर, ते शंभर रुपयाच्या पुढे गेलं. डिझेलचा दर त्या आसपास गेला. खाद्यतेलांचे भाव जे ते मोठ्या प्रमाणात वाढले. अशा प्रकारे सर्वत्र भाववाढ होत असताना आणि अशा प्रकारे मोठी भाववाढ होत असताना काँग्रेस पक्ष रस्त्यावर किती वेळा उतरला? राहुल गांधींनी काँग्रेस पक्षाला सर्वसामान्य माणसाच्या जिव्हाळीचा विषय असलेल्या महागाईच्या मुद्द्यावर रस्त्यावर किती वेळा आणलं? या प्रश्नाचं उत्तर शून्य वेळा रस्त्यावर आणलं हेच आहे. म्हणजे या देशामध्ये विरोधी पक्ष म्हणून इतर कोणापेक्षा भारतीय जनता पक्ष अधिक चांगलं काम करू शकतो असं म्हणणं भाग आहे. भारतीय जनता पक्षानं विरोधी पक्ष म्हणून किती चांगलं काम केलेलं आहे याचा अभ्यास राहुल गांधींनी करण्याची आवश्यकता आहे. नेता म्हणून, पक्षाचा प्रमुख म्हणून आणि एक युवकांचा व्यवस्था बदलण्याची क्षमता मनामध्ये ठेवणारा राज्यकर्ता म्हणून राहुल गांधींना अशा पद्धतीनं जे आहे ते अभ्यास करण्याची आवश्यकता आहे. शेवटी रस्त्यावर उतरल्याशिवाय, लोकांमध्ये पोहोचल्याशिवाय आणि काही प्रश्नांसाठी संघर्ष केल्याशिवाय देशाची सत्ता काँग्रेसकडे येणार नाही. देशाची सत्ता जर आपल्याकडे यावी असं राहुल गांधींना वाटत असेल तर राहुल गांधींना त्यासाठी संघर्ष करण्यासाठी रस्त्यावर उतरावं लागेल. भारत जोडो यात्रा ही सं-, हा संघर्षाची यात्रा होती, ही गोष्ट खरी आहे, पण त्याहीपेक्षा तो एक इव्हेंट होता, त्याहीपेक्षा तो लोकांपर्यंत जाण्यासाठी केलेला प्रयत्न होता, लोकांना सर्वदूर समजावून घेण्याचा प्रयत्न केलेला होता. भारत जोडो यात्रेमुळे राहुल गांधी यांच्याबद्दल लोकांच्या मनात प्रेम निर्माण झालं. भारत जोडो यात्रेमुळे राहुल गांधी यांना देश अधिक कळाला, देशातल्या जनतेची दुःख अधिक कळाली, परंतु संघर्ष करण्याची क्षमता ही नेतृत्वाकडे असावी लागते. त्यासाठी अहोरात्र प्रयत्न करावे लागतात आणि प्रसंगी रस्त्यावर उतरून, किंबहुना रस्त्यावर उतरूनच आपल्या राजकीय अस्तित्वाची लढाई लढावी लागते, लोकांच्या प्रश्नासाठी संघर्ष करावा लागतो. हे जोपर्यंत राहुल गांधी आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या लक्षात येत नाही तोपर्यंत सत्ता ही त्यांच्यापासून दूर राहण्याची शक्यता ही अधिक आहे.
RahulGandhi यांच्या तरुण पिढीतले जे सल्लागार आहेत त्यामध्ये कन्हैया कुमार आहेत, त्यामध्ये इम्रान प्रतापगडी आहेत, त्यांना सहकार्य करणाऱ्या प्रियांका गांधी वाड्रा आहेत, त्यांना या प्रकारच्या जबाबदाऱ्या स्वीकाराव्या लागतील. काँग्रेस पक्षाची अवस्था जी आहे ती आज फारशी चांगली नाही. म्हणजे भारतीय जनता पक्षाकडं कार्यकर्ते घडवणारी एक संस्था आहे जिचं नाव राष्ट्रीय स्वयंसेवक संस्था आहे. अशा प्रकारची राष्ट्र सेवा दलाची संस्था ही काँग्रेसची कधीच बंद पडलेली आहे. नवे कार्यकर्ते तयार करणं, नव्या कार्यकर्त्यांना प्रशिक्षण देणं, त्यांना गांधीवाद शिकवणं, त्यांना नेहरूवाद सांगणं, गांधी आणि नेहरूंचा कालखंड सांगणं ही गोष्ट गरजेची गोष्ट होती. पण यापैकी कोणतीही गोष्ट जी आहे ती काँग्रेस नेतृत्वाकडून केली गेलेली नाही. आपल्याला कार्यकर्त्यांची उणीव भासते आहे हे काँग्रेसला मान्य करावं लागेल. अशा कार्यकर्त्यांची उणीव भासते आहे की जे प्रामाणिक आहेत, जे सातत्यानं काम करणारे आहेत, जे मेहनत करणारे आहेत, त्यांना सत्तेचं कोणतंही पद नको आहे, त्यांना या व्यवस्थेमध्ये गांधीवाद आणायचा आहे, त्यांना या व्यवस्थेमध्ये गांधी विचार राबवायचा आहे, ज्यांना जे आहे ते गंगा जमनी तहजीब आणायची आहे. आणि राहुल गांधींच्या शब्दात सांगायचं तर त्या लोकांना नफरत की बाजार में मोहब्बत का दुकान खोलने का है ही राहुल गांधींची भाषा समजली पाहिजे. अशा प्रकारचे संघटनेत काम करणारे लोक राहुल गांधींना शोधावे लागतील. राहुल गांधींचं व्यक्तिमत्व आणि नेतृत्व हे कितीही डायनॅमिक असलं तरी संघटनेसाठी आवश्यक असणाऱ्या गोष्टी कराव्या लागतात. म्हणजे पंडित नेहरू स्वातंत्र्यपूर्व कालखंडामध्ये त्यावेळच्या देशातल्या तरुणांचे, स्वातंत्र्योत्तर कालखंडामध्येही देशातल्या तरुणांचे अत्यंत लाडके होते. पंडित नेहरूंवर तरुणाईचं प्रेम होतं. पंडित नेहरू त्यांच्यासाठी आयडॉल होते, हिरो होते. पंडित नेहरूंची भाषणं ऐकण्यासाठी लाखोंच्या संख्येनं गर्दी व्हायची. तशी गर्दी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या बाबतीत होत नव्हती. मात्र संघटना, काँग्रेस पक्ष आणि संघटना हे सरदार वल्लभभाई पटेल सांभाळायचे. संघटनेसाठी लागणारा निधी कधी लोकांच्यातून गोळा करायचा, कधी उद्योगपतींकडून गोळा करायचा. संघटनेमधली महत्त्वाची पदं जी आहेत ती चांगल्या सहकाऱ्यांना द्यायची आणि संघटना सक्षम ठेवायची, मजबूत करायची. हे काम एकावेळी सरदार वल्लभभाई पटेल करीत होते आणि जनतेसमोर जाण्याचं काम जे आहे ते पंडित JawaharlalNehru करत होते. अगदी आजच्या काळात बघायचं झालं तर जनतेसमोर जाण्याचं काम भारतीय जनता पक्षासाठी हे नरेंद्र Modi साहेब करतायत आणि संघटना मजबूत ठेवण्याचं, संघटना सक्षम करण्याचं काम जे आहे ते अमितभाई शहा करतायत. ही उदाहरणं जी आहेत ती राहुल गांधींना दिसत नाहीत का? ही उदाहरणं त्यांच्या सहकाऱ्यांना समजत नाहीत का? आपला पक्ष आणि आपली संघटना बळकट करण्याकरता एखादी कार्यपद्धती तयार काँग्रेस का करत नाही? आपल्या जुन्या चुकांकडून काँग्रेस का शिकत नाही हे लक्षात येत नाही. राहुल गांधींनी मुंबईच्या भाषणामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा मांडला की जोपर्यंत निवडणूक यंत्रावर निवडणुका घेतल्या जात आहेत, म्हणजे ई व्ही एमवर जोपर्यंत निवडणुका घेतल्या जात आहेत तोपर्यंत नरेंद्र Modi यांचा पराभव करणं खूप अवघड आहे. आणि त्यापेक्षाही त्यांनी सांगितलं की ई व्ही एम नसेल तर नरेंद्र Modi जिंकू शकत नाहीत. राहुलजी अगदी खरं आहे, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे असं आम्ही म्हणू, पण मग ही ई व्ही एम बंद करण्याकरता तुमचा पक्ष आणि तुमची संघटना रस्त्यावर का उतरत नाही? काँग्रेस जन काय करत बसलेले आहेत? काँग्रेस जनांना जर ई व्ही एमची विफलता लक्षात आलेली आहे, ई व्ही एममुळे होणारा तोटा आणि नुकसान लक्षात आलेलं आहे, तर आपली जबाबदारी आहे पक्षाचा प्रमुख म्हणून, पक्षातला एक प्रमुख नेता म्हणून तुमचं कर्तव्य आहे की अशा परिस्थितीमध्ये ई व्ही एमला विरोध करून बॅलेट पेपरवर निवडणूक घ्यावी यासाठी लोकांना आवाहन करायचं, लोकांमध्ये उतरायचं आणि जोपर्यंत ही मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत संघर्ष करायचा, असा प्रकार तुम्ही का करत नाही? हा प्रश्न जो आहे तो सामान्य माणसांना पडतो, हा प्रश्न व्यवस्थेतल्या अनेकांना पडतो, हा प्रश्न व्यवस्था बदलण्याची इच्छा असणाऱ्यांना पडतो. दोन हजार चोवीस मध्ये RahulGandhi पंतप्रधान होतील असं त्यांच्या समर्थकांना वाटतं, राहुल गांधींनी पंतप्रधान व्हावं अशी ही व्यवस्था बदलण्याची इच्छा असणाऱ्या अनेकांना वाटतं, परंतु जोपर्यंत रस्त्यावर उतरून काँग्रेस संघर्ष करत नाही तोपर्यंत लोकांच्या प्रश्नासाठी काँग्रेस रस्त्यावर येत नाही आणि एखाद्या विषय तडीला लावण्यासाठी सुरुवातीपासून शेवटपर्यंत त्याच्या पाठीमागं लागत नाही तोपर्यंत काँग्रेस पक्षाला धवल यश मिळणं हे अवघड आहे, मोठं कठीण होणार आहे. त्याशिवाय काँग्रेस पक्षाला मोठं यश मिळणार नाही. संघटना पक्ष उभं करणं आणि लोकांच्या प्रश्नासाठी संघर्ष करत तो प्रश्न शेवटाला नेईपर्यंत प्रयत्न करणं ही गोष्ट गरजेची आहे. हे जोपर्यंत काँग्रेस आणि RahulGandhi शिकत नाहीत तोपर्यंत त्यांच्या मार्गामध्ये जे आहे ते अडथळे येत राहणार आहेत. हे अडथळे दूर करायचे असतील तर राहुल गांधींना आणि काँग्रेस पक्षाला लोकांच्या प्रश्नासाठी रस्त्यावर येऊन आंदोलन करणं आणि तो प्रश्न संपेपर्यंत त्याचा पाठपुरावा करणं ही गोष्ट करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. जय भवानी, जय शिवाजी.